karvi या सुंदर फुलासाठी आपल्याला 7 वर्ष वाट बघावी लागते. ह्या झाडाचं आयुष्य हे 8 वर्षांचं असतं. त्यातली पहिली 6 वर्ष हे झाड दर पावसाळ्याला हिरवगार होतं आणि पावसाळ्यानंतर अगदी सुकून जातं. 7व्या वर्षी मात्र ह्याला खूप फुलं येतात. एकाच भागातली सगळी झाडं सेम टाईमलाईन फॉलो करत असल्यामुळे एका जागेवरती भरपूर जास्त कारवीची फुलं आलेली दिसतात. ह्या फुलांचं परागीभवन होऊन या झाडाची बीजं इथे रोवली जातात आणि 8व्या वर्षी ह्या झाडाचं आयुष्य संपतं. कारवीचं झाड सरळ वाढत असल्यामुळे ह्याचं खोड आदिवासी लोक त्यांची घरं बनवण्यासाठी वापरतात. तसंच ह्याच्या पानांचा वापर हा पोटाच्या विकारांसाठी सुद्धा केला जातो. ह्यावर्षी karvi फुलल्याचं ऐकलं आणि तिला बघण्यासाठी आपल्याला कुठे जाता येणार नाही आहे ह्यामुळे प्रचंड फोमो आला होता. पण संजय गांधी नॅशनल पार्कच्या नॉर्थ डिव्हिजनच्या karvi आणि बटरफ्लाय ट्रेलबद्दल ऐकलं आणि लगेच रजिस्टर केलं. पण कारवीची फुलं येतात समुद्रसपाटीपासून 500 फूट उंचावरच्या जागेवरती, म्हणजेच आम्हाला जायला लागणार होतं टायगर हिल्स या ट्रेलवर. टिकुजिनीवाडीपासून सरळ आलं की मानपाडा एंट्री गेटपासून आत आल्यावर सरळ जाणारा रस्ता हा टायगर हिल्स ट्रेलला जातो. ट्रेलच्या वर पोहोचल्यावर जी टेकडी समोर दिसते त्या टेकडीवरती आधी लेपर्ड दिसायचा. त्याला इथली लोक वाघ म्हणतात, म्हणून ह्या हिलला टायगर हिल हे नाव पडलं. टायगर हिल्सच्या लास्ट पॉईंटच्या काही मीटर आधीच हा कारवीच्या फुलांचा पॅच आहे. ह्या पायवाटेच्या बाजूला दरी आहे, त्यामुळे जर इकडे जाणार असाल तर काळजीपूर्वक जा. आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी ऊन आणि ढगाळ वातावरणात आम्ही तिथे पोचलो. पावसाने थोडी कृपा केली होती, पण गरमी आणि चढण्याच्या वाटेमुळे आम्ही पूर्ण घामाघूम झालो होतो. कारवीची ही फुलं जिथे आहेत तिथून thane शहराचं सुंदर रूप दिसत होतं. या ट्रेलमध्ये काढलेले कारवीचे हे काही फोटोज.
संजय गांधी नॅशनल पार्कची ही ट्रेल तिथले एज्युकेशन ऑफिसर आकाश माटगोट यांनी लीड केली होती. त्यांच्याबरोबर केलेल्या इतर ट्रेल्सप्रमाणेच ह्या ट्रेलमध्ये सुद्धा त्यांनी भरपूर माहिती दिली, जसं की ब्लू टायगर आणि कॉमन क्रोसारखी फुलपाखरं क्रोटोलारियाच्या झाडांना अल्कलॉइड्सचा सोर्स म्हणून वापरतात. फुलपाखरांना चावायला दात नसतात, त्यामुळे ही फुलपाखरं त्यांच्या पुढच्या पायांनी ही पानं खरवडतात, ज्याने ही पानं फाटून त्यातले अल्कलॉइड्स ह्या फुलपाखरांना कन्झ्युम करता येतात. अल्कलॉइड्स फुलपाखरांना त्यांच्यातला केमिकल बॅलन्स आणि फिमेल्सला अट्रॅक्ट करण्यामध्ये मदत करतात. ही नाजूक दिसणारी फुलपाखरं जेव्हा पानं खरवडतात तेव्हा अख्खच्या अख्खं झाड अगदी निष्पर्ण झाल्यासारखं वाटतं. हे आहे कॉमन क्रो फुलपाखराचं सुरवंट म्हणजेच कॅटरपिलर. बरेचसे कॅटरपिलर्स हिरवा रंग परिधान करून झाडांमध्ये एकरूप होऊन प्रिडेटर्सपासून वाचण्याचा प्रयत्न करतात, पण कॉमन क्रोचं फुलपाखरू रेड रंग परिधान करतं, जे प्रिडेटर्सना सांगतं की हे एक विषारी सुरवंट आहे. प्रिडेटर्स नॉर्मली गडद रंगांच्या किडे आणि सुरवंटांना खाणं टाळतात, कारण ते विषारी असतात. फुलपाखरांना दात नसतात, त्यामुळे त्यांना रेडीमेड अन्न लागतं. काही फुलपाखरं फुलांच्या नेक्टरमधनं हे अन्न मिळवतात, तर काही सडलेल्या फळांपासून, पालापाचोळ्यापासून अन्न मिळवतात. बटरफ्लाय पार्कमध्ये ठेवलेल्या फळावरती आम्हाला कॉमन इव्हनिंग ब्राऊन हे फुलपाखरू बघायला मिळालं. टायगर हिल्सच्या ट्रेलमधल्या ह्या काही सायटिंग्स. झुडपांमध्ये इकडे तिकडे उड्या मारणारा हा प्लांट हॉपर, ढालीसारखं चिन्ह पाठीवर असलेला हा शील्ड बग. आम्हाला इथे एका मॉथचं कॅटरपिलरसुद्धा दिसलं. हंट्समन स्पायडर, ॲसिडची पिचकारी उडवून आपल्याला फोड आणू शकणारा हा ब्लिस्टर बिटल, सिल्क मॉथचं इथे आम्हाला मेटिंगसुद्धा बघायला मिळालं आणि अगदी काठीसारखा दिसणारा हा स्टिक इन्सेक्ट. ट्रेलमधनं परत येताना आम्ही ट्रेलच्या सुरुवातीला असलेल्या तळ्यासमोर थांबलो. तिथे एक कॉमन किंगफिशर बराच वेळ शांतपणे फिशिंग करत बसला होता.
तळ्याच्या मागच्या बाजूला एक रेड इयर टॉर्टॉइज आणि एक फ्लॅपशेल टॉर्टॉइज सनबास्किंग करताना दिसले. मी मागच्या टॉर्टॉइजचे फोटो काढत होतो तेवढ्यात पाण्यात काहीतरी हललेलं दिसलं. पाहतो तर पाण्यातनं एक चेकर्ड कीलबॅक साप पोहून आमच्या डिरेक्शनला येत होता. अगदी शेवटच्या क्षणाला येऊन त्याने डिरेक्शन चेंज केलं आणि तो बाजूच्या काठावर गेला. टायगर हिल्स ट्रेल जिथून सुरू होते त्या जागेच्या डावीकडे एक फुलपाखरू उद्यान आहे. संजय गांधी नॅशनल पार्कने हे उद्यान नुकतंच रिनोव्हेट केलं आहे. त्या उद्यानात आम्हाला दिसलेली ही काही फुलपाखरं. Blue tiger, plain tiger, stripe tiger, tail jay, common jay, common crow, yellow orange tip, great orange tip, common mormon, emigrant, common Jezebel, dart, syke, common baron butterfly, common owl, common hedge blue, bush brown butterfly, grey pansy, black raja आणि आपल्या महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू blue Mormon. Sanjay Gandhi national पार्कचे एज्युकेशन ऑफिसर्स thane आणि बोरिवली या दोन्ही बाजूंना वेगवेगळ्या ट्रेल्स ऑर्गनाईज करत असतात. जर तुम्हालाही या ट्रेल्सचा भाग व्हायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर मेसेज करा आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये स्वतःला ॲड करून घ्या. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.